Brought to you by Global Saint Angelo's Venture Funding.
मी फक्त दोन तीन माणसांची फक्त तुमच्यासमोर नावं घेतो, बाकीची दत्ता येतील. शैलेश धात्रक, एका ते काय प्रभागात चार चारचा प्रभाग असतो ना, त्याच्यामध्ये एका कुटुंबातले तिघे जण उभे आहेत. शैलेश धात्रक, मनीषा धात्रक आणि पूजा धात्रक. किती पैशाची ऑफर झाली असेल तुम्ही कल्पना पण नाही करू शकत. म्हणजे काय लेवलचा बाजार मांडला या लोकांनी, तुम्हाला अंदाज येईल. या तीन लोकांना एका घरात मिळून पंधरा कोटी रुपयाची ऑफर दिली गेली. पंधरा कोटी. आणि मला ते मुद्दामून इकडे बोलवायचे होते त्यांना, त्यांनी पंधरा कोटीची ऑफर नाकारून ते निवडणुकीला उभे राहिलेत. पंधरा कोटी, पंधरा कोटी रुपयाची ऑफर नाकारणारे कुठे आणि पाच पाच हजार रुपयामध्ये मतं विकणारे कुठे? दुसरा मुलगा मुलगी सौ राजश्री नाईक, कितीची ऑफर झाली? पाच कोटी रुपयाची. हा कुठे आहेत? या इकडे, या इकडे. पाच कोटीची ऑफर झालेली गोष्ट नाकारणारी आहे. हे महाराष्ट्राचं स्वाभिमानी रक्त. बसा ताई. सुशील आवटे, एक कोटी रुपयाची ऑफर झाली, नाकारले. अजून बरेच जण आहेत. कुठून येतोय हा पैसा? काय चाललंय हे? किती पैसे वाटायचे? अहो तुम्ही हे फक्त दोन तीन जण बघताय, महाराष्ट्रभर पैसे वाटले. महाराष्ट्रभर आले कुठून? टाकसाळे.
कोणाला पाच कोटी, कोणाला दहा कोटी, कोणाला पंधरा कोटी, कोणाला एक कोटी, दोन कोटी, काय बघायलाच नको. ही कोणती महाराष्ट्रातील निवडणूक आहे? अहो, इतकी वर्ष ह्या निवडणुका आम्ही बघतोय, अशी निवडणूक नाही पाहिली.